आपण पाहत आहात सत्याची बाजू मांडणारं हक्काचं न्यूज चॅनल M24 तास.
महाराष्ट्रात ऑरेंज अलर्ट, 27 ते 30 सप्टेंबर दरम्यान मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा धुमाकूळ. महाराष्ट्रातील शेतकऱ्यांसाठी मोठी आणि अत्यंत महत्त्वाची बातमी. ज्येष्ठ हवामान अभ्यासक पंजाब डख यांनी 26 सप्टेंबर ते 1 ऑक्टोबर या कालावधीसाठी राज्यातील हवामानाचा सविस्तर आणि गंभीर अंदाज वर्तवला आहे. या अंदाजानुसार राज्यात पुढील काही दिवसात पावसाचा जोर कमालीचा वाढणार असून 27 ते 30 सप्टेंबर दरम्यान मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा रेड अलर्ट जारी करण्यात आला आहे. पंजाब डख यांनी वर्तवलेला सर्वात महत्त्वाचा आणि गंभीर इशारा 27 ते 30 सप्टेंबर या 4 दिवसांसाठी आहे. या काळात राज्यात पावसाचा जोर खूप वाढणार असून हा पाऊस आता केवळ विदर्भात मर्यादित न राहता संपूर्ण महाराष्ट्रात धुमाकूळ घालणार आहे. पूर्व विदर्भ, पश्चिम विदर्भ आणि दक्षिण महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, कोकणपट्टी आणि खानदेश अशा सर्वच भागात जोरदार सरी कोसळणार आहेत. विशेषतः 27, 28 आणि 29 सप्टेंबर या 3 दिवसांमध्ये काही ठिकाणी मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस पडण्याची शक्यता आहे. तसेच अनेक भागात विजेच्या कडकडाटासह अतिवृष्टी आणि ढगफुटीसारखा तीव्र पाऊस होण्याची गंभीर शक्यता डख यांनी वर्तवली आहे. या तीव्र पावसाच्या पार्श्वभूमीवर पंजाब डख यांनी शेतकऱ्यांना अत्यंत सतर्क राहण्याचा तातडीचा इशारा दिला आहे. 27, 28 आणि 29 सप्टेंबरसाठी देण्यात आलेल्या या अतिवृष्टी अलर्टचे गांभीर्य लक्षात घेऊन नदीकाठी आणि धोकादायक ठिकाणी असलेले शेतीचे साहित्य आणि घरे त्वरित सुरक्षित ठिकाणी हलवण्याची खबरदारी घ्यावी. कोणत्याही प्रकारची जीवितहानी किंवा मोठी वित्तहानी टाळण्यासाठी आवश्यक ती उपाययोजना युद्धपातळीवर करण्याचे आवाहन करण्यात आले आहे. दरम्यान एक दिलासादायक बाब म्हणजे 30 सप्टेंबरपर्यंत पावसाचा जोर हळूहळू कमी होत जाईल आणि 1 ऑक्टोबरला राज्यात पाऊस पूर्णपणे उघडेल. त्यामुळे ऑक्टोबरच्या पहिल्या आठवड्यात हवामान स्वच्छ झाल्यानंतर शेतकऱ्यांना सोयाबीनसारखी पिके काढण्यासाठी चांगली संधी मिळेल, असा अंदाजही पंजाब डख यांनी व्यक्त केला आहे.